Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भवनातील वस्तूची तोडफोड करणाऱ्या जातीयवादी गावगुंडाविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. निळे निशाण संघटनेचे पोलीस प्रशासनाला निवेदन. चोपडा तालुक्यातील गरताळ गावात दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री विनय पाटील या जातीवादी मानसिकतेच्या माथेफिरूने जाणीवपूर्वक जातीय द्वेष भावनेने दोन समाजात तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भवनातील वस्तूची तोडफोड करून बौद्ध धर्मीयांच्या भावना दुखावतील असे कृत्य केले. घटनेची माहिती मिळताच दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निळे निशाण संघटनेच्या चोपडा तालुका कार्यकारिणीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गरताळ गावी जाऊन वस्तुस्थिती जाणून घेतली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जातीयवादी मानसिकतेच्या विनय पाटील या व्यक्तीविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी. त्या अनुषंगाने निळे निशाण संघटनेच्या अमळनेर विभाग प्रमुख अनिता बाविस्कर, तालुका अध्यक्ष बबिता बाविस्कर, प्रवीण करणकाळे, मुकेश बागुल, आदर्श भालेराव, प्रशांत साळुंके यांच्या हस्ते चोपडा शहर पोलीस निरीक्षक साळवे साहेब यांना निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी प्रवीण करणकाळ, चोपडा.